लक्षवेधी सूचना.
अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यात 2022 मध्ये गारपीट, अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यामध्ये जालना जिल्ह्यातील अंबड, घनसावंगी, भोकरदन, बदनापूर आणि इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यामुळे शासनाने शेतकऱ्यांसाठी 550 कोटी रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं होतं. परंतु या नुकसान भरपाईचं जे अनुदान आहे 550 कोटी रुपयांचं, हे शेतकऱ्यांच्या खात्यात जाण्याऐवजी काही अधिकाऱ्यांनी संगनमत करून जवळपास आत्तापर्यंतच्या चौकशीमध्ये 50 कोटी रुपये हे अधिकाऱ्यांनी दुसरीकडे वळून स्वतःच्या खिशामध्ये घातल्याचं हे गैरव्यवहारामध्ये उघड झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये कोण अधिकारी आहेत तर तहसीलदार, नायब तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक अशा सर्वांच्या संगनमतीने निश्चितपणे हा गैरव्यवहार त्या ठिकाणी उघडीस आलेला अध्यक्ष महोदय. आणि ही एवढी मोठी रक्कम सरकारची त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी काढून घेतली याची कबुली सुद्धा जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलेली आहे. आता हे करत असताना यांची मोडस ऑपरेंडी कशी होती अध्यक्ष महोदय, म्हणजे पद्धत अशी होती की शेती नसलेल्या किंवा इतर तालुक्यातील बनावट व्यक्तींच्या नावाने यांनी अनुदान त्या ठिकाणी लाटले अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर जी जमीन शासनाच्या मालकीची आहे या जमिनीवर सुद्धा त्या ठिकाणी अनुदान काढण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी एकाच शेतकऱ्यांच्या नावावर दोन दोन वेळेस त्या ठिकाणी अनुदान देण्यात आलं. जे लाभार्थ्यांचं क्षेत्रफळ आहे ते वाढीव दाखवलं आणि त्या वाढीव क्षेत्रफळाप्रमाणे त्या ठिकाणी हे अनुदान काढून घेण्यात आलं. आता या सगळ्या बाबींमध्ये तहसीलदारांचे लॉग इन क्रेडेन्शियल्स या इतर अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी वापरले आणि हा डेटा त्याच्यामध्ये अपलोड करून अशा प्रकारचा मोठा गैरव्यवहार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केला. आज अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय, खरीप हंगाम चालू आहे आणि जे पात्र शेतकरी होते 2022च्या या नुकसान भरपाईमध्ये ज्यांचं मोठं नुकसान म्हणजे नुकसान झालं, अशा शेतकऱ्यांना आज पात्र शेतकऱ्यांना हे अनुदान मिळू शकलं नाही. आज निश्चितपणे ते शेतकरी पेरण्या करण्या वाचून त्या ठिकाणी थांबलेले आहेत आणि म्हणून निश्चित या अधिकाऱ्यांमुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आता जिल्हा अधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमली. या चौकशी समितीने प्राथमिक चौकशीमध्ये 21 अधिकाऱ्यांचं निलंबन मंत्री महोदय त्या ठिकाणी केलेलं आहे. अरे 21 अधिकारी कोण आहेत? तर नाव जर आता आपण बघितले किंवा त्यांचे पदं बघितले तर 5 तलाठी घेतले, 5 ग्रामसेवक घेतले, 5 कृषी सहाय्यक घेतले, म्हणजे सगळे 5-5 घेतलेत. आणि जे मुख्य ज्याचं काम आहे, तहसीलदारांचं काम आहे की बाबा ही यादी अपलोड झाली, ही योग्य आहे, ही बरोबर आहे, याच्यात पात्रच लाभार्थी आलेत, पात्र शेतकरी आलेत किंवा कोणते नावं घेतलेत, कुठलाही त्या ठिकाणी विचार न करता अशा प्रकारची ती यादी पुढे पाठवली आणि त्यातून हा सगळा गैरव्यवहार त्या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, आता या ठिकाणी 21 जणांना सस्पेंड केलं. आता यांना माहिती आहे होऊन होऊन काय होणार आहे, 6 महिन्यांचं निलंबन होईल आणि त्यानंतर आपण परत रुजू होऊ. परंतु मंत्री महोदय, आमची सर्वांची मागणी अशी आहे की या दोषी अधिकाऱ्यांना सस्पेंड न करता बडतर्फ करा, यांना टर्मिनेट करा, ही आमच्या सर्वांची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि त्यामुळं हे करत असताना अध्यक्ष महोदय, 2022-23चं जे पोर्टल होतं, अरे पोर्टल आपण घेतो कुणाकडनं, किंवा इतकं अकार्यक्षम पोर्टल आपलं सरकार वापरतं कसं, हाही एक संशोधनाचा विषय आहे अध्यक्ष महोदय. मी तर कधी ऐकलं नाही एखाद्या बँकेचं पोर्टल चुकीचे डेटा अपलोड करते आणि त्याच्यामुळं चुकीच्या खात्यांमध्ये पैसे चालले, चुकीच्या लोकांना पैसे चालले, आणि त्यामुळं हा विषय अतिशय गंभीर आहे.
प्रश्न आता प्रश्न प्रश्न घ्या पॉइंटेड.
बरं, आता हे कृषी विभागाने किंवा मदत व पुनर्वसन विभागाने पैसे अनुदान दिलं, त्यानंतर आता हे अधिकारी महसूल विभागाचे आहेत, आता हे कारवाईस पात्र आहेत. या ठिकाणी आज आता जयस्वाल साहेब उत्तर देणार आहेत. नेमकं या लोकांवर आता कारवाई करणार कोण, कोणतं खातं करणार, हाही एक या ठिकाणी म्हणजे सरकारची जवळपास 100 कोटींची लूट अध्यक्ष महोदय या ठिकाणी होऊ लागली आहे आणि म्हणून हा विषय अतिशय गंभीर आहे. माझं मत असं आहे की आपण मोठे अधिकारी सोडून देतो, तहसीलदारांना नायब तहसीलदार का त्या ठिकाणी निलंबित होऊ नये, ज्यांची प्राथमिक जबाबदारी आहे त्या लोकांना बाजूला ठेवलं, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक निलंबित करून काय करता तुम्ही? आणि त्यामुळं आपण तहसीलदारांना याच्यामध्ये दोषी धरून त्यांचं निलंबन त्या ठिकाणी व्हायला पाहिजेत, कारण हे लॉग इन क्रेडेन्शियल्स असं वापरतं कसं कुणी पण. माझे आपल्याला या माध्यमातून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना प्रश्न आहे की तहसीलदार, नायब तहसीलदारांना आपण निलंबित करणार का? 74 अधिकाऱ्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे. कलेक्टर, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेत की या 74 जणांना नोटीस पाठवल्या, या 74 जणांचं निलंबन पहिलं करा आणि मग नंतर चौकशी करा, कारण त्यांनी मान्य केलेलं आहे अनऑफिशियली की हे आमच्याकडनं घडलेलं आहे. मग आता कोणती चौकशी? आणि फेब्रुवारीपासून चौकशी चालू आहे, तर आतापर्यंत ही चौकशी संपायला हवी होती, परंतु ती चालू आहे.
चला, प्रश्न घ्या, उत्तर घ्या.
हे निलंबित करा. आणि ही 50 कोटी रुपयाची जी रक्कम आहे अध्यक्ष महोदय, ही रिकव्हर कशी करणार? यामध्ये अधिकारीच नाही तर पोर्टलमध्ये अशा त्रुट्या आहेत की म्हणजे पोर्टलमध्ये एक VK number असेल, एका व्यक्तीला एक VK number मिळाला पाहिजे, ते अनेकांना मिळालेत. त्यानंतर माझ्या नावावर जर 1 हेक्टरचं अनुदान यायला पाहिजेत, पोर्टलनी जरा ते एक्सेप्ट केलं नाही, रिजेक्ट केलं तर परत तो कर्मचारी अपलोड करतो, मग त्याला दुबार लाभ मिळतो. तर या त्रुट्यांमुळं मला असं म्हणायचं अध्यक्ष महोदय की पहिले तर ही रिकव्हरी कशी करणार?
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
पोर्टल परिपक्व किंवा पोर्टलमध्ये त्रुट्या असल्यामुळं हा सगळा गैरव्यवहार झालेला दिसतो, त्यामुळं यामध्ये काय सुधारणा करणार सरकार, हे एक माझा प्रश्न आहे. आणि 2022च्या या नुकसान जे झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्याच्यामध्ये जे पात्र शेतकरी आहेत हे आत्ता अद्यापपर्यंत ते त्या ठिकाणी अनुदानापासून वंचित आहे, तर यांना किती दिवसांमध्ये मंत्री महोदय आपण अनुदान प्राप्त करून देणार हे आपण सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या. हा, तसं करू बरं, चला.
नाही.
हा, एकत्र उत्तर द्या.
<clears throat> सन्मान्य अध्यक्ष महोदय, नाही.
एकत्र घ्या ना.
नाही नाही, असं एकत्र उत्तर देणं शक्य नाही आहे, मग पद्धती नाही आहे आपली. सन्मान्य सदस्य श्री संतोष दानवे यांनी सभागृहाला जी बाब उपस्थित केली, जी लक्षवेधीमध्ये, ती 100% वस्तुस्थिती आहे. त्यामुळे पूर्ण प्रकरण कसं घडलं याच्यावर त्यांनी डिटेलमध्ये भाष्य केले असल्यामुळे त्याच्यावर मी अधिकचा वेळ सभागृहाचा घेऊ इच्छित नाही. परंतु अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईमध्ये गैरप्रकार करणे, काही केलं तर काय होईल, सस्पेंड राहील, 3 महिन्यात 50% पगार घेईल, नंतर 75% पगार घेईल, नंतर विभागीय चौकशीच्या अधीन राहून मला परत जॉईन केलं जाईल, ही जी लोकांची धारणा झालेली आहे, ही जी व्यवस्थाचा दोष आहे, या व्यवस्थेच्या दोषमुळे अशा पद्धतीची हिंमत वाढत चाललेली आहे अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे जोपर्यंत कारवाईमध्ये कठोरता येणार नाही तोपर्यंत अशा पद्धतीची प्रवृत्ती याला ठेचल्या जाणार नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सदर प्रकरण शेतकऱ्यांच्या मदतीचं आहे, अतिशय गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहे, जे गैरप्रकार झालेला आहे ते अतिशय चुकीचं झालेलं आहे. त्यामुळे या प्रकरणी फक्त एकच नाही तर जेवढे लोक इन्व्हॉल्व असतील त्या सर्वच्या सर्व निलंबित केले जाईल. आणि सस्पेन्शन is not punishment हे आपण कृपया लक्षात घ्या.
सस्पेन्शन केल्यामुळे काही लोकांना मध्ये अशी धारणा निर्माण झाली, तर दुसऱ्या नंबरच्या लक्षवेधीमध्ये देखील तशीच परिस्थिती आहे की सस्पेंड झाल्यानंतर माझं काय बिघडते, घरी बसल्या बसल्या 50% पगार घेईल, नंतर 75% पगार घेईल आणि नंतर विभागीय चौकशी होणार नाही, माझी लॉंग पेंडिंग राहील आणि लॉंग पेंडिंग विभागीय चौकशीमुळे नंतर मला परत कामावर घेतलं जाईल, कारण की एवढे लोक सस्पेंड राहिले तर जिल्ह्याचं काम कसं चालेल, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सर्वात प्रथम की हे पूर्णच्या पूर्ण रक्कम जबाबदारी निश्चित करून संबंधितच्या पगारातून वसूल करण्यात यावी अशा पद्धतीची मी स्पष्ट सूचना देणार आहे. दुसरं, तहसीलदार देखील या प्रकरणी दोषी अशा पद्धतीची दिरंगाई करणार नाही, तहसीलदारवर देखील या प्रकरणी जबाबदारी निश्चित करण्यात येईल. सोबतच विहित कालावधीत ही विभागीय चौकशी झाली पाहिजे, कारण की अशा पद्धतीची एका प्रकरणात आपण कारवाई केली नाही, उद्या अजून दुसरे लोक अशाच पद्धतीने आणि सातत्याने अशा आपल्या लक्षवेधी आपण पाहिल्या तर सातत्याने अशा घटनेमध्ये वाढ होत आहे. त्यामुळे विहित कालावधीत या संदर्भामध्ये रिकव्हरी करावी. जोपर्यंत हे पैसे संबंधित अधिकारी जमा करत नाही तोपर्यंत त्यांना सेवेत पुन्हा घेऊ नये अशा पद्धतीची देखील सूचना देणार आहे. आणि सदर प्रकरण सरकार शासनाने अतिशय गांभीर्याने घेऊन सर्व संबंधितावर कारवाई करण्यात येत आहे.